यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मुर्धोनी या गावी पतीने पत्नीचा दगडाने तोंडाला ठेचून खून करून आरोपी पती फरार झाल्याची घटना पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या गावी झाल्याचा प्रकार घडून आला. प्राप्त माहितीनुसार वणी तालुक्यातील मुर्धोनी या गावामध्ये मध्य प्रदेशातील राहणारे एक पती पत्नी जोडपे मोलमजुरी करण्याकरिता गेल्या 2 महिन्यापासून राहत होते आणि त्यांच्यासोबतचे गावातील मंडळी वणी परिसरात तेही मोलमजुरी करण्याकरिता आले होते. परंतु गेल्या 5 दिवसापासून या सूरज गेन भवेदी वय 35 यांचे आपल्या पत्नी सौ सोनावंती सूरज भवेंदी वय 29 सोबत मारझोड करत होता. येथील गावातील नागरिकांनी दोघांमध्ये होणारा वाद शांत केला, पण पती सूरज या क्रोध काही कमी झाला नाही होता. तर दिनांक 4 मार्च महाउत्सव असल्याने पत्नी सोनावंती ही शिरपूर येथे काही गावातील महिलांसोबत यात्रेला गेली होती. पण सोनावंतीला का माहीत होते की घरी असणारा पती सूरज हिचा खून करण्याकरिता तयारी करत होता. सोनावंती ही शिरपूर येथील यात्रेतून घरी आली. तशीच घरी येऊन बसताच की पती सूरज दारू पिऊन बसूनच पत्नीची वाटच पाहत होता. तसंच दोघांमध्ये चांगलाच वाद झाला आणि सूरजने विचार केला की चांगलीच रात्र होऊ द्यावे, मग हिचा बंदोबस्त लावावे. तसेच झाले. रात्री 11 वाजताच्या दरम्यान मध्ये सोनावंती ही झोपल्या अवस्थेत असताना पती सूरजने तिच्या तोंडावर दगड टाकून ठेचून टाकले. जेव्हा पती सूरजला समजले की आपली पत्नी सोनावंती मरण पावली आहे, तर तो त्या ठिकाणावरून फरार झाला. या घटनेचा गावातील नागरिकांना माहिती मिळताच वणी पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली तर मृतक अवस्थेत सोनावंतीचे प्रेत पडून दिसले. प्रेतला वणी ग्रामीण हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम करण्याकरिता पाठविले आणि आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करून आरोपीचा शोध सुरू केला. परंतु पोलिसांच्या हाती आरोपी सूरज मिळाला नाही. मृतकाच्या नातेवाईकांना माहिती देऊन बोलवण्यात आले व मृतक सोनावंती सूरज भवेंदी यांचे प्रेत देण्यात आले. सोनावंती ही मध्य प्रदेश राज्याच्या जिल्हा डिंडोरी येथील तहसील सैरपुराच्या चोबिसा गावातील रहिवासी होती. हिला 3 मुले आणि आपल्या मुलांना आईवडिलांकडे ठेवून आली होती. पती सूरज सोबत आली होती. आज हिचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांनी मध्य प्रदेश राज्यात घेऊन गेले. या घटनेत वणी पोलिसांनी आरोपी पती सूरज भवेंदी यांच्यावर कलम 302 नुसार नोंद करून या आरोपीचा शोध घेत आहे. पुढील तपास वणी पोलीस स्टेशन करीत आहे.